खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या राजकारणामधला आजचा शकुनी मामा कोण असेल तर तो जयंत पाटील आहे सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये बागरी मतदारसंघातून आमच्या सुनबाई त्या ठिकाणी मोहिनी खोत झाल्या परंतु या निवडणुकीच्या दरम्यान जयंत पाटलांनी ज्या पद्धतीची कटकारस्थान त्या ठिकाणी केले निवडणूक नियमाचा भंग केला गेला दोन तीन दिवस अगोदर मतदाराला प्रत्येक फोन आला तुमचं मत कबशीला असेल तर एक नंबरचं बटन दाबा तुथारीला असेल तर दोन नंबरचं बटन दाबा आणि हा खऱ्या अर्थानं सरळ सरळ गोपनीयतेचा भंग होता आणि त्या याद्या परत तयार करून मतदारांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव टाकला गेला प्रचाराच्या दरम्यानं त्यांनी ख पातळी सोडून टीका तिका, त्या ठिकाणी केल्या अरवच्च भाषामध्ये टीका त्या ठिकाणी त्यांनी केल्या माझं कुटुंब ज्या घरामध्ये राहत होतं त्या कुटुंबावरती रात्री हल्ला गुंडांच्या करवी करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून जयंत पाटलांचा हा जो पांढरा शुभ्र चेहरा आहे आणि हे व्हाईट क्वालेअरचा गुन्हेगार म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी स्वतःची ओळख या मतदारसंघामध्ये केली जातीय ते हिंदू आणि मुस्लिम वाढेल का या दृष्टीनं सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला कबशीच्या आत कमळ दडलेला आहे अशा पद्धतीचा जातीय प्रचार त्या ठिकाणी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला मला माहीत आहे की गिराज दंगल घडवण्यामध्ये यांचा हात होता देवाभाऊला आणि गिरीश महाजनला महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये हात घालण्यामध्ये कट कारस्थानी यांनी केलेलं होतं आणि म्हणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या राजकारणामधला आजचा शकुनी मामा कोण असेल तर तो जयंत पाटील आहे कारण सोन्याचा चमचा घेऊन तोंडामध्ये जन्माला आले परंतु त्यांना राज्याच्या राजकारणामध्ये नेतृत्व करता आलं नाही हे त्यांचं अपयश आहे कारण त्याचं वागणं कारणीभूत आहे